हॅलो टू ऑल फ्रेंड्स, कसे आहात सगळे? रेडीओ MPSC गुरु ऐकताय ना? Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण रोज एक प्रेरणादायी आणि पॉझिटिव्ह विचार ऐकून दिवसाची सुरुवात करत असतो. यामागचं कारण इतकंच की आपल्यात पॉझिटिव्हिटी निर्माण व्हावी. चला तर मग ऐकूया आजचं विचारधन. आळसात आरंभी सुख वाटते, पण त्याचा शेवट दुःखात होतो. या चांगल्या आणि पॉझिटिव्ह विचारानंतर ऐकूया आजचं dinvishesh हे सत्र. dinvishesh या सत्रात आपण जन्म, मृत्यू आणि काही महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना याविषयीची माहिती ऐकत असतो. एकूणच काय तर आत्ताचा क्षण हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. त्यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या 28 मेच्या dinvishesh या सत्रात. आजच्याच दिवशी 1883 साली महान भारतीय स्वातंत्र्यकर्ता व राजकारणी तसंच हिंदूवादी तत्वज्ञानी आणि हिंदू महासभेचे अग्रणी सदस्य विनायक दामोदर सावरकर यांचा जन्म झाला. ब्रिटिशकालीन भारतातील महाराष्ट्र राज्यातील ते एक महान क्रांतिकारक होते. त्यांनी आपल्या लेखनातून भारतातील जनतेला ब्रिटिश सरकारविरुद्ध जागृत केलं. विनायक दामोदर सावरकर हे एक मराठी लेखक व कवी होते. त्यांनी अनेक भारतीय स्वातंत्र्य लढ्यात पुढाकार घेतला होता. चला तर मग यानंतर वळूया पुढच्या महत्त्वाच्या घटनांकडे. आजच्याच दिवशी सन 1952 साली ग्रीस देशात महिलांना पहिल्यांदा मतदानाचा अधिकार देण्यात आला. ग्रीस हा दक्षिण युरोपातील भूमध्य समुद्राच्या किनाऱ्यावरील एक देश आहे. प्राचीन इतिहास लाभलेला हा देश लोकशाही, ऑलिम्पिक खेळ, पाश्चिमात्य नाट्यकला व तत्वज्ञान यांची जन्मभूमी तसेच ख्रिश्चन धर्माचे व संस्कृतीचे प्रेरणास्थान म्हणून ओळखला जातो. यासोबतच येथील गणिततज्ञ, इतिहासकार, महान योद्धे, ऐतिहासिक लढाया यासाठीही हा देश प्रसिद्ध आहे. तर मग यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घडामोडी. आजच्याच दिवशी 1959 साली अमेरिकन अंतराळ संस्था नासाने दोन अमेरिकन माकडांना अंतराळ यात्रा घडवून आणली. आजच्याच दिवशी सन 1964 साली पॅलेस्टाईन मुक्ती या उद्देशाने पॅलेस्टाईन लिबरेशन ऑर्गनायझेशन संस्थेची स्थापना इस्रायल देशाची राजधानी असलेल्या जेरुसलेम या ठिकाणी करण्यात आली. सन 1970 साली All India Trade Union Congress पक्षाचे औपचारिकपणे विभाजन करण्यात आले. आजच्याच दिवशी सन 1999 साली विश्वप्रसिद्ध चित्रकार लिओनार्डो the Vinci यांचं the last सफर हे चित्र इटली या देशात प्रदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. 1996 साली भारताचे तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. आजच्याच दिवशी सन 2008 साली नेपाळमध्ये पुरातन काळापासून चालत आलेली राजेशाही परंपरेचा अंत करण्यात आला. सन 1903 साली किर्लोस्कर समूहाचे संस्थापक लक्ष्मणराव किर्लोस्कर यांचे पुत्र व भारतीय उद्योगपती शंतनुराव लक्ष्मणराव किर्लोस्कर यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन 1907 साली प्रख्यात स्वातंत्र्य सेनानी, रायगड मिलिटरी स्कूलचे संस्थापक दिगंबर विनायक तथा नानासाहेब पुरोहित यांचा जन्म झाला. सन 1908 साली सुप्रसिद्ध इंग्रजी लेखक, पत्रकार आणि नौदल बुद्धिमत्ता अधिकारी तसंच विश्वप्रसिद्ध जेम्स बॉन्ड या गुप्तचर मालिकेचे निर्माता इयान लँकेस्टर फ्लेमिंग यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन 1979 साली पद्मश्री पुरस्कार सन्मानित प्रसिद्ध भारतीय चिकित्सक, डॉक्टर, शिक्षणतज्ज्ञ, बँकर आणि समाजसेवक डॉक्टर टोनसे माधव अनंत पाई यांचं निधन झालं. सन 1923 साली भारतीय अभिनेता, निर्माता, दिग्दर्शक, चित्रपट संपादक आणि राजकारणी तसंच आंध्र प्रदेश राज्याचे माजी मुख्यमंत्री नंदामुरी तारका रामराव उर्फ NT Ramarao यांचा जन्म झाला. NT Ramarao उर्फ नंदमुरी तारक रामराव हे तेलुगू चित्रपटसृष्टीमधील लोकप्रिय कलावंत आणि आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री होते. त्यांची गणना तेलुगू चित्रपटसृष्टीतील सर्वोत्तम अभिनेत्यांमध्ये होते. त्यांनी 200हून अधिक चित्रपटांमध्ये काम केले आहे. 1982मध्ये त्यांनी तेलुगू देसम या प्रादेशिक पक्षाची स्थापना केली. 1984 पासून ते 1989 पर्यंत ते आंध्र प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री होते. त्यानंतर 1994 साली पक्षाने विधानसभा निवडणुकीत मोठा विजय मिळवला आणि रामाराव दुसऱ्यांदा राज्याचे मुख्यमंत्री झाले. चला तर मग यानंतर ऐकूया आणखी काही महत्त्वाच्या घडामोडी. आजच्याच दिवशी सन 1961 साली महाराष्ट्रीयन प्राच्यविद्या संशोधक परशुराम गोडे यांचं निधन झालं. सन 1948 साली प्रख्यात भारतीय मल्याळम आणि इंग्रजी भाषिक कवी आणि समीक्षक तसंच मल्याळम भाषेतील आधुनिक काव्याचे प्रणेते, द्वैभाषिक साहित्य समीक्षक, नाटककार, संपादक, स्तंभलेखक आणि अनुवादक, भारतीय साहित्य जनरलचे माजी संपादक आणि साहित्य अकादमीचे माजी सचिव के. सच्चिदानंद यांचा जन्म झाला. सन 1994 साली हिंदू महासभेचे नेते, पुण्याचे माजी महापौर गणपतराव नलावडे यांचं निधन झालं. सन 1660 रोजी इंग्लंडचे पहिले राजा जॉर्ज प्रथम यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन 1998 साली पाकिस्तान देशाने पहिली आण्विक चाचणी केली. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र कसे वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. आणि हो, तुम्ही आमचं dinvishesh हे सत्र आमच्या Spectrum Academy या यूट्यूब चॅनलवर देखील पाहू शकता. त्याकरता तुम्हाला फक्त आमचं Spectrum Academy हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. आणि हो, तुम्ही आमचं dinvishesh आणि व्यक्तिविशेष हे सत्र आता स्पॉटीफाय या ॲपवर देखील ऐकू शकता. त्याकरता तुम्हाला फक्त स्पॉटीफाय या ॲपवर रेडीओ MPSC गुरु इतकंच टाईप करावं लागणार आहे. म्हणजेच तुम्ही गाण्यांसोबत रेडीओ MPSC गुरुसुद्धा ऐकू शकता बरं का. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते.